राज्यमंत्री दिव्यांगाचे कैवारी वंदनीय बच्चूभाऊ कडू यांचे दिव्यांग बांधवांना 6000 रुपये पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी व कष्टकरी कामगार, महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी गुरुकुंज मोझरी येथे दिनांक 8 जून 2025 पासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्यांबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने पूर्ण दर्शवण्यासाठी व आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज दिनांक 11 जून 2025 रोजी दिंडोरी येथील तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय लक्षणीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले असून सदर आंदोलनाची प्रशासनाने नोंद घेऊन न्याय मिळावा, अन्यथा जनकल्याण दिव्यांग सेवा समितीच्या वतीने दिंडोरी तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्ते सुखदेव खुर्दळ यांनी दिला. यावेळी जनकल्याण मराठी संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, राज्याध्यक्ष देविदास बैरागी, प्रहार तालुका अध्यक्ष जयवंत थेटे, तालुकाध्यक्ष सुरेश सुरासे, जनकल्याण अन्याय अत्याचार निवारण समिती जिल्हाध्यक्ष सविता जाधव, विलास कदम, एकनाथ लोखंडे, महिला पत्रकार वृषाली सोलंकी, सौ सुनीता गुबाडे, सुवर्णा घोडे, लता वाघ, शैला दळवी, वणी शहराध्यक्ष सोनी बागुल आदींसह अन्याय अत्याचार निवारण समिती, पोलीस मित्र आदींसह पदाधिकारी हजर होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.